हॅलो, तर नमस्कार, मी जयदत्त. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्याला fungal infection का होते याची कारणे, उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण जेन्युइन आहे. जर तुम्हाला खरंच तुमचं fungal infection नीट करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले हे जाणून घ्या की आपल्याला fungal infection का व कशामुळे होते. जास्त ओले कपडे, अस्वच्छता, जीन्स पॅन्ट घातल्याने म्हणजे जास्त फिट कपडे घातल्याने व ज्यांच्या अंगावर जास्त घाम राहत असेल तर त्यांना fungal infection होण्याचा जास्त धोका असतो. याचे उपाय काय? सर्व सर्वात प्रथम तुम्ही अँटीबॅक्टेरियल सोप वापरला पाहिजे. आंघोळ करताना डेटॉल लिक्विड आपल्या बकेटमध्ये दहा एम एल टाका व आपले कप व आपले कपडे आंघोळ झाल्यानंतर त्यामध्ये टाका व उन्हामध्ये ते कडक वाळू द्या, म्हणजे त्याच्यावरचे जेम्स मरून जातील. लक्षात ठेवा की ओले कपडे अजिबात घालायचे नाहीत, ते बॅक्टेरिया ग्रोला सहाय्यक असतात. जीन्स पॅन्ट, फिट कपडे वापरू नका, फॉर्मल कपडे वापरायला सुरुवात करा. चला तर मग आता आपण बघूया याच्यावर मेडिसिन कोणते वापरले जातात. पण मी जे मेडिसिन सांगत आहे ते तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने घेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला थोडंच fungal infection असेल तर तुम्ही टेराबेट जी एम ही क्रीम वापरू शकता. जास्त इन्फेक्शन असेल तर तुम्ही लुलिकोनाझोल वन पर्सेंट किंवा किटोकोनाझोल वन पर्सेंट या क्रीमचा वापरही तुम्ही करू शकता. आणि औषधामध्ये पाहायला गेलं तर इट्रोकोनाझोल दोनशे एम जी ही रोज रात्री एक टॅबलेट घ्यायची, तर लिओसेट्रिझिन फाईव्ह एम जी ही रोज दुपारी एक टॅबलेट घ्यायची. असं तुम्ही पंधरा दिवस खाल्लं तर तुम्हाला चांगला रिझल्ट दिसेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. पुढचा नेक्स्ट पुढचा टॉपिक तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे आहे ते कमेंटमध्ये सांगा.